आर्थिक निकष इथे मागणी नसताना, संबंध नसताना या आरक्षणात घालण्यात आला. म्हणजेच SC आणि ST समूह जो इथे इथल्या व्यवस्थेमध्ये शिरण्यासाठी आरक्षणाचा उपयोग करून जातोय, जो शिक्षित झाला, आरक्षणामुळे त्याला शिक्षण घेता आलं, आरक्षणामुळे त्याला प्रशासनात जाता आलं, आरक्षणामुळे त्याला लक्षात आलं की आपले किती हक्क अधिकार आतापर्यंत डावलले गेलेले आहेत, त्याने त्याच्या समाजाला जागृत केलं आणि तो आता तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्याला तिथून काढून टाकण्याचं काम या क्रिमिलेयरच्या तत्वाने आता होणार आहे. मग याचा विरोध वंचित बहुजन आघाडीने केला की क्रिमिलेयर आरक्षणामध्ये आम्हाला मान्य नाही, कारण ते मुळात घटनेच्या मूलभूत तत्वांना धरून नाही. क्रिमिलेयरचा संबंध काय येतो इथे? पण त्याच्या उलट पक्षी असं झालं की काँग्रेसने सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत केलं आणि काँग्रेसने स्वागत केलं तेवढ्यावर ते थांबले नाही, तर त्यांच्या दोन राज्यांनी शासनाचा तिथला जो काही एकूण भाग आहे तो राबवत असताना ह्या जजमेंटची अंमलबजावणी करणारे हे आम्ही सगळ्यात पहिले असू अशी घोषणा करून त्या ठिकाणी त्यांनी ते राबवायला घेतलं. तेलंगणा सरकारने इथे क्रिमिलेयर कसं राबवता येईल या संदर्भात त्यांनी एक कमिटी सुद्धा तयार केलेली आहे. लवकरच तिथं क्रिमिलेयर लागू होईल. म्हणजे तिथला SC ST समाज ज्याची आर्थिक क्षमता म्हणजे आधी एखाद किंवा दोन पिढ्यांनी जर का आरक्षणाचा लाभ घेऊन थोडीशी आर्थिक सुबत्ता मिळवली असेल तर त्याच्या पुढच्या पिढ्यांना आता आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही, ते आरक्षणाच्या कक्षेच्या बाहेर फेकले जाणार आहेत. जेव्हा काँग्रेसने ही भूमिका घेतली त्यावेळेला सगळ्यात आधी म्हणजे लक्षात घ्या, इलेक्शन झाल्यानंतर आम्ही काय सकाळ संध्याकाळ उठून काँग्रेसवर चढत नाही, त्यांच्यावरती टीका करत नाही, त्यांना काय आम्ही नावं ठेवत नाही, तर त्यांनी या पद्धतीची भूमिका घेतल्यावर आम्ही काँग्रेसला विरोध केला, आम्ही काँग्रेसला काही प्रश्न विचारले. परदेशी भारतीयांसमोर राहुल गांधी यांचा कार्यक्रम झाला, मुलाखती झाल्या, त्यांचा तो दौरा होता आणि तिथे जाऊन राहुल गांधी हे म्हणतात की भारतात जेव्हा फेअर टाईम येईल तेव्हा आम्ही तो संपवू. ठीक आहे, मान्य. कट टू भारतात या. भारतात यांचा पक्ष काय करतोय, तर यांचा पक्ष उड्या मारत आनंदाने सुप्रीम कोर्टाच्या निकालाचं स्वागत करतो आणि तो निकाल राबवणारा आम्ही पहिलं राज्य असू असं सांगतो आणि कमिटी बनवतो.
क्रिमिलेअर लावून त्या आरक्षणात असलेल्या लोकांना आरक्षणातून बाद करण्यासाठी. झालं काय, राहुल गांधीच्या त्या वाक्याचा आणि भारतात त्यांच्या पक्षाच्या कृतीचा जेव्हा सहसंबंध आपण जोडून पाहतो तेव्हा बिटवीन the line आपल्याला लक्षात येते की जे आरक्षण विरोधी मानसिकतेचे डोनर आहेत परदेशस्थ किंवा भारतातलेही जे आरक्षण विरोधी मानसिकतेचे लोक आहेत, त्यांना एक प्रकारे हा दिलासा आहे, त्यांना हा एक प्रकारे मेसेज आहे की हम आरक्षण खतम करेंगे. आणि आरक्षणवाद्यांसाठी ही थाप आहे की जब सही समय आएगा तब करेंगे. या बिटवीन the lines आपण समजून घेतल्या पाहिजे. कारण काँग्रेसची छबी ही पुरोगामी, संविधानवादी, आरक्षणवादी, आता आता तर त्यांना आंबेडकरवादी पण म्हणतात, तर अशी आहे. मग अशा काँग्रेसला आपण हे आरक्षण संपवणार हा याच्या बोलण्याचा मतितार्थ आहे, हे कशाच्या आधारे समजायचं, कशाच्या आधारे मानायचं? तर जेव्हा आपण ट्रॅक रेकॉर्ड पाहतो, यांचा इतिहास पाहतो, त्यावेळेला लक्षात येतं पंडित नेहरू आरक्षणाच्या विरोधात, इंदिरा नेहरू आरक्षणाच्या विरोधात, राजीव गांधी आरक्षणाच्या विरोधात, काँग्रेसमधले अनेक नेते उघड आरक्षणाच्या विरोधात. याच काँग्रेसने ओबीसी आरक्षणाला विरोध केला, मंडल आयोगाला विरोध केला. बरं, मग आता आमची गोची अशी, गप्प बसावं तर आरक्षण संपतंय, बोलावं तर हे म्हणतील भाजपची बी टीम. आता अशा वेळेला मला सांगा, कोणी तुम्हाला काहीतरी नाव ठेवेल, काहीतरी म्हणेल, याची A team, B team, C team म्हणेल, म्हणून तुम्ही तुमचे हक्क अधिकार, तुमच्या भविष्यातील पिढ्यांचं स्वातंत्र्य, तुमचा इथल्या व्यवस्थेतला वाटा असाच उघड्या डोळ्यांनी पाहायचा जाताना, त्यांना जो काही खेळ करायचा तो करू द्यायचा का? अरे आपल्याला बी टीम म्हणतील नाही तर. तर ह्या अशा B team, C team, Z team, Y Z team याच्या नेरेटिव्हमध्ये अडकणारी किंवा त्याला प्रचाराला घाबरून घरी बसणारी वंचित बहुजन आघाडी नाही, आंबेडकरी राजकारण नाही, आंबेडकरी समाजही नाही. या असल्या कुठल्याही गोष्टीला, या बदनामीच्या मोहिमांना आम्ही कधी भीक घातली नाही आणि घालणारही नाही. आम्ही उघडपणे त्याचा विरोध केला, आजही करतो. मग आता मुद्दा असा आहे की बाबा राहुल गांधी बोलला होता, परदेशात बोलला होता, तुम्ही त्याचा विरोध केला, निषेध केला, ठीक आहे.